Welcome to all my dear friends. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आयोजित संपूर्ण अंकगणित लाईव्ह तासिका या तासिकेमध्ये सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. Onlineशिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनची वैशिष्ट्ये आपल्या समोर आहेत. हे आमचे गुणवंत विद्यार्थी. ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅच दोन हजार पंचवीस बॅचची वैशिष्ट्ये आपल्या समोर आहेत. नावनोंदणी चालू आहे, आजच आपला प्रवेश निश्चित करा. लाईव्ह तासिका, live quiz, online daily test अशा वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. Welcome. आज आपण संख्या आणि संख्या पद्धती या घटकांतर्गत संख्यांचे प्रकार, समसंख्या आणि विषम संख्या या दोन संख्या प्रकारावर आधारित संभाव्य प्रश्न प्रकारांचा सराव आपण करणार आहोत. प्रश्न प्रकार नववा तुमच्यासाठी. आजचा हा दुसरा भाग आहे. पहिल्या भागात आपण आठ प्रकारच्या प्रश्नांचा सराव केला होता. नववा प्रश्न तुमच्यासाठी. एकशे चोपन्न च्या नंतरची क्रमाने येणारी सदतीसवी विषम संख्या कोणती? पहा मित्रांनो, हा प्रश्न प्रकार तुमच्यासाठी नवीन आहे. सर्वप्रथम प्रश्न प्रकार समजून घेऊ, त्यानंतर सूत्रामध्ये नेमका कसा बदल करायचा याविषयीचा अभ्यास आपण करूया. दिलेली संख्या ही समसंख्या आहे, एकशे चोपन्न ही समसंख्या आहे आणि विचारलेली संख्या ही विषम संख्या विचारलेली आहे. म्हणजे दिलेली सम आहे आणि विचारलेली विषम आहे. मग अशा वेळी सूत्रामध्ये बदल होतो. डॉट डॉट विषम संख्या बरोबर दिलेली समसंख्या नंतरची संख्या आहे म्हणून अधिक कंसामध्ये डॉट डॉट we संख्या गुणिले दोन कंस बंद शेवटी वजा एक. हे सर्वांनी लक्षात ठेवायचे आहे. सूत्रात बदल झालाय. सूत्र आहे कितवी विषम संख्या तुम्हाला काढायची आहे? सदतीसवी. दिलेली समसंख्या कोणती आहे? एकशे चोपन्न. नंतरची आहे म्हणून अधिक कितवी? सदतीसवी गुणिले दोन वजा एक. पहा किती मुलांना मांडणी करता आली. सर्वांनी हे सूत्र लिहायचंय. आता आकडेमोड करायचे आहे. कोण करणार? स्वतःहून समोर यायचंय. गार्गी, गार्गी बोला. चला आकडेमोड करा.
एकशे चोपन्न अधिक
कंसातली क्रिया पूर्ण करायची आहे.
सात एके सात, सात एके सात, सात दोन्ही चौदा,
बेसाती बेसाती चौदा,
बे साती चौदाशे चार,
हाताला एक, बेत्रिक.
एक बे त्रिक सहा आणि एक सात, वजा एक,
चला आता आपण पदावली शिकलेली आहे. एकशे चोपन्न अधिक चौऱ्याहत्तर वजा एक. आता काय करायचंय, डावीकडची जी क्रिया आहे ती सर्वप्रथम करायची. बेरजेची क्रिया आहे चार आणि चार
चार आणि चार आठ, पाच आणि सात बारा, हातच्या एक, एक आणि एक दोन, वजा एक,
सात, दोनशे अठ्ठावीस वजा एक,
दोनशे सत्तावीस.
तर एकशे चोपन्नच्या नंतरची क्रमाने येणारी सदतीसवी विषम संख्या दोनशे सत्तावीस आहे. दोनशे सत्तावीस ही विषम संख्या आहे, पर्याय बी. ज्यांना प्रश्न समजला त्यांनी एकदा हात दाखवा. समजते? या ठिकाणी दिलेली संख्या ही समसंख्या होती आणि काढायची ती संख्या विषम संख्या, म्हणून सूत्रात बदल केलाय. काय बदल केलाय? शेवटी वजा एक लिहायचे. आता हे वजा एक काय केलं असेल बरं? कारण तुम्ही शिकलात की जर आपण हे वजा एक नाही केलं तर काय झालं असतं? सदतीसवी विषम संख्या, सदतीसवी समसंख्या उत्तर आलं असतं. मग आपल्याला समसंख्या पाहिजे का? नाही. समस त्या सदतीसव्या समसंख्येच्या पूर्वी एक ने पूर्वी कोणती संख्या असेल? विषम असेल, म्हणून आपण वजा एक करतोय. सर्वांना आकडेमोड समजते का? येस. पुढे पाहूया. सोडवा. अठ्ठ्याण्णवच्या नंतरची क्रमाने येणारी पंचेचाळीसवी विषम संख्या कोणती? दिलेली संख्या ही सम आहे, काढायची संख्या ही विषम काढायची आहे. सूत्रातला बदल लक्षात घ्या. समर्थ नांदेडकर. येस. चला, कितवी दिलेली संख्या कशी आहे? माईक ऑन करून बोला. माईक ऑन करा. समर्थ चव्हाण. येस, बोला, आता येतो आवाज.
दिलेली संख्या सम आहे.
आणि काढायची संख्या कशी?
विषम.
चला, कितवी विषम संख्या काढायची आहे?
पंचेचाळीसवी.
चला, दिलेली संख्या आहे अठ्ठ्याण्णव, नंतरची म्हणजे अधिक कितवी?
अठ्ठ्याण्णव अधिक
पंचेचाळीसवी.
पंचेचाळीस दोन वजा एक.
पंचेचाळीस गुणिले दोन वजा एक. चला,
अठ्ठ्याण्णव अधिक पंचेचाळीस नव्वद वजा एक.
पंचेचाळीस दोन्ही डावीकडून क्रिया करायची आहे. आठ अधिक शून्य आठ, नऊ नऊ
एक अठरा.
एकशे अठ्ठ्याऐंशी वजा एक किती येईल उत्तर?
एकशे सत्याऐंशी.
पर्याय क्रमांक
दोन.
पर्याय क्रमांक बी. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी असते असं तुम्ही लक्षात म्हणजे कोणताही गैरसमज करून घेऊ नका. योगायोगाने ते बी पर्याय येतो या ठिकाणी. काही मुलं तसं विचार करू शकतात, कोणत्याही प्रश्नाचं उत्तर बीच येते, मग आपण सुद्धा काय करायचं, बी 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 नापास. त्यामुळे पर्याय कोणत्या ठिकाणी उत्तर आहे, कोणत्या पर्यायाच्या ठिकाणी आहे तो पर्याय निवडायचा आहे. एकशे सत्याऐंशी हा पर्याय बी या ठिकाणी आहे म्हणून आपण बी पर्याय निवडलेला आहे. चला,
Thank you sir.
Welcome. आकडेमोड सर्वांना समजली का? पुढचा प्रश्न, प्रश्न प्रकार दहावा. एकशे एकावन्नच्या नंतरची क्रमाने येणारी तेवीसवी समसंख्या कोणती? पहा, या ठिकाणी दिलेली संख्या ही विषम आहे, काढायची संख्या ही सम आहे आणि काढायची संख्या सम म्हणजे दिलेली विषम काढायची सम. कितवी समसंख्या? तेवीसवी. सूत्रात काय फक्त या ठिकाणी विषम हा शब्द बदललेला आहे, कारण दिलेली संख्या विषम आहे म्हणून. कोण सांगणार? महेश गुंजाळ बोला.
अ, एकशे एक.
दिलेली संख्या एक एकशे एकावन्न नंतरची आहे क्रमाने अधिक तेवीसवी, तेवीस गुणिले दोन वजा एक,
ते गुणिले दोन वजा एक.
किमती ठेवा. तेवीस दोन्ही
तेवीस दोन्ही शेहेचाळ.
सर्वप्रथम बेरीज करा. एक आणि एक अधिक सहा,
सात.
चार आणि पाच,
नऊ.
एकला एक. एकशे सत्त्याण्णव वजा एक,
एकशे शहाण्णव.
बघा समसंख्या पाहिजे होती, समसंख्याच उत्तर आलं. एकशे शहाण्णव पर्याय क्रमांक बी.
Thank you sir. Thank you sir.
Welcome. Yes, ज्यांना प्रश्न समजला त्यांनी हात दाखवा. गुड, व्हेरी गुड, छान. बघा, तासिकेतला प्रत्येक विद्यार्थी हा हुशार विद्यार्थी आहे. येस, लिहा, व्यवस्थित लिहा.
पुढचा प्रश्न सोडवा. एकशे एक्क्याऐंशीच्या नंतरची क्रमाने येणारी तेहतीसवी समसंख्या कोणती? फास्ट. चला, प्रश्न पाहिल्याबरोबर आकडेमोड सुरुवात करायचे. येस, हात वर करून बसायचं नाही. मी ज्यावेळेस नाव घेतो, मी आता अचानक असं कोण कोणत्याही विद्यार्थ्याला विचारणार आहे. प्रज्वल गावडे, बोला, उत्तर द्या.
सर दोनशे शेहेचाळीस.
बर, पाहू तेहतीसवी काय कोणती संख्या काढायची आहे? समसंख्या. दिलेली विषम संख्या कोणती आहे? बोला.
दिलेली एकशे एक्क्याऐंशी. एकशे एक्क्याऐंशी.
एकशे एक्क्याऐंशी. कितवी? तेहतीसवी काढायची. तेहतीस गुणिले दोन वजा एक, एकशे एक्क्याऐंशी अधिक तेहतीस दोन्ही किती?
सहासष्ट.
एक. आता बेरीज सर्वप्रथम करा. सहा अधिक एक सात, आठ आणि सहा
चौदा.
चौदा, चार हातचाला एक, एक आणि एक दोन, दोनशे सत्तेचाळीस वजा एक किती आलं उत्तर?
दोनशे शेहेचाळीस.
तुमचं उत्तर किती आलं होतं?
दोनशे शेहेचाळीस.
पर्याय डी. पर्याय डी हे तुमचं उत्तर आहे, बरोबर?
बरोबर.
चला, तुमचा प्रवेश झाला नाही, आपण बॅच मध्ये प्रवेश घ्यायचा आहे. तासिकेच्या नंतर संपर्क करा. पहा, काही विद्यार्थी फक्त ऑनलाईन तासिका करतात. सर्वांना सूचना आहे, ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅचची वैशिष्ट्ये तुम्ही सर्वांनी समजून घेतलेली आहेत. लाईव्ह तासिका, लाईव्ह तासिकेच्या शेवटी कहूत क्विज, कहूत क्विज झाल्यानंतर उद्या सकाळी डेली टेस्ट असते. सर्व घटकांचे व्हिडिओ ऍप्लिकेशन मध्ये दिसतात. आपण अर्धवट अभ्यास करताय, त्यासाठी मी शेवटी आता हजेरी घेणार आहे की कोणते मुलं कहूत क्विजला अबसेंट राहतात, त्यांना उद्या जॉईन करणार नाही. त्यासाठी क्विज हा तासिकेचाच भाग आहे, समजलं? सर्वांनी क्विज मध्ये सहभागी व्हायचे आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, प्रश्न प्रकार अकरावा. एकशे अठ्ठ्याऐंशीच्या पूर्वीची क्रमाने येणारी सत्तेचाळीसवी विषम संख्या कोणती? दिलेली संख्या आहे समसंख्या, पूर्वीची काढायची आहे, कशी काढायची आहे, कोणती काढायची आहे? विषम. सत्तेचाळीसवी विषम संख्या दिलेली सम काढायची विषम. अशा वेळी पहा सूत्रामध्ये बदल आहे. पूर्वीची संख्या काढताना सूत्रात काय बदल झाला आहे समजून घेऊ. पूर्वीची काढायची म्हणजे वजा हे या ठिकाणी राहणार आणि शेवटी अधिक एक करायचे, वजा एक नाही. या ठिकाणीच बऱ्याच मुलांची चूक होते. पूर्वीची संख्या काढताना अधिक एक, नंतरची काढताना वजा एक, हे लक्षात घ्यायचं. सत्तेचाळीसवी संख्या विषम संख्या, दिलेली समसंख्या कोणती आहे? एकशे अठ्ठ्याऐंशी. पूर्वीची आहे म्हणून वजा, कितवी? सत्तेचाळीस.
गुणिले दोन अधिक एक. चला आकडेमोड करा. कनिष्का
हॅलो सर.
बोला.
सर उत्तर पंच्याण्णव आहे.
एकशे अठ्ठ्याऐंशी वजा आता बेसाती
बेसाती चौदा, हच्च्याला एक, बेचोक आठ आणि नऊ, वजा एक अधिक एक.
बेचोक आठ आणि एक. चला आता वजाबाकीची क्रिया सर्वप्रथम करा. आठ वजा चार,
आठ वजा चार चार,
आठ वजा नऊ होत नाही तर अठरा, अठरा वजा नऊ
अठरा, नऊ
नऊ अधिक एक, चौऱ्याण्णव अधिक एक किती?
अधिक एक पंच्याण्णव.
तुमचं उत्तर किती आलं होतं?
पंच्याण्णव.
पर्याय क्रमांक
बी.
पंच्याण्णव ही संख्या विषम संख्या आहे, उत्तर योग्य आहे. Very good, welcome.
Thank you sir.
सूत्रातला बदल समजला? काय बदल झालेला आहे समजलं? सर्व सूत्र वेगळ्या तक्त्यावर आपल्या अभ्यासाच्या खोलीमध्ये तुम्हाला लिहायचे आहेत, त्याचा फोटो मला शेअर करायचा आहे. चला पुढचा प्रश्न. एकशे चौऱ्याण्णवच्या पूर्वीची क्रमाने येणारी एकतीसवी विषम संख्या कोणती? अनन्या गमेचा हात खूपच वर आहे, सांगा अनन्या, सांगा उत्तर आलं का? कितवी विषम संख्या विचारलेली आहे अनन्या?
एकतीसवी.
चला दिलेली विषम समसंख्या कोणती आहे?
एकशे चौऱ्याण्णव.
पूर्वीची आहे म्हणून सूत्रामध्ये या ठिकाणी वजाबाकी, वजा चिन्ह, एकतीस गुणिले दोन कंस बंद अधिक एक, एकशे चौऱ्याण्णव वजा एकतीस दोन्ही किती?
बासष्ट.
अधिक एक. आता सर्वप्रथम कोणती क्रिया करणार?
वजाबाकी.
चार वजा दोन,
दोन.
नऊ वजा सहा,
तीन.
एक ला एक अधिक एक, एकशे बत्तीस अधिक एक किती?
एकशे तेहतीस.
उत्तर आहे एकशे तेहतीस. पर्याय क्रमांक
सी.
एकशे तेहतीस पर्याय सी हे उत्तर योग्य आहे. छान.
Thank you sir.
चला आता हात वर करायचा नाही, आकडेमोड करा, उत्तर चाट करा. ज्यांना काहीही समजत नाही त्यांनी एकदा हात दाखवा. सर हे काय चालू आहे, तुम्ही कोणते प्रश्न विचारता, हे माझ्या डोक्याच्या वरून चाललेलं आहे, असं कोणाला वाटतं का? एकदा हात दाखवा.
चला, सर्वांना प्रश्न प्रकार समजतो म्हणून पुढे पाहूया. प्रश्न प्रकार बारावा. दोनशे एक्कावन्नच्या पूर्वीची क्रमाने येणारी एक्कावन्नवी समसंख्या कोणती? पहा, सोडा सोडवा. कोण सांगणार? एकदा हात दाखवा. समर्थ पडघन, बोला.
एकावन्न समसंख्या.
कितवी? कितवी? एकावन्न. दिलेली विषम संख्या कोणती आहे?
दोनशे एकावन्न.
पूर्वीची म्हणून वी वजा कितवी? एकावन्नवी गुणिले दोन अधिक एक.
एकावन्न गुणिला दोन अधिक एक.
दोनशे एकावन्न वजा एकावन्न दोन्ही
एकशे दोन
बे एक बे बे पाचशे दहा.
अधिक एक.
सर्वप्रथम वजाबाकीची क्रिया करा. एक वजा दोन होत नाही, अकरा. अकरा वजा दोन,
अकरा झाले. दोन नऊ.
चार वजा शून्य,
चार चार.
दोन ला
एक.
दोन ला एक. एक मिनिट.
सर सर दोन वजा एक.
हा, दोन मधून दोन मधून एक गेलंय, एक अधिक एक, एकशे एकोणपन्नास अधिक एक,
एक अधिक एक. एकशे पन्नास.
पर्याय क्रमांक
बी.
छान. ज्यांचं उत्तर आलेलं होतं त्यांचं अभिनंदन. चला पुढे पाहूया. पन्नास विद्यार्थी जॉईन आहेत, सर्वांचं अभिनंदन. आता हे पन्नास पैकी किती विद्यार्थी नवोदयला पात्र होतील हे तुमच्या अभ्यासावर अवलंबून आहे. पैकीच्या पैकी गुण मिळवणारे विद्यार्थी नवोदयला पात्र होतील. तीनशे तेहतीसच्या पूर्वीची क्रमाने येणारी सत्याहत्तरवी समसंख्या कोणती? फास्ट. पन्नास विद्यार्थी लाईव्ह क्विज मध्ये सहभागी झाले पाहिजे. एक जरी विद्यार्थी कमी झाला तर त्याला विद्यार्थ्याला नोटीस पाठवली जाईल. सांगा, कोण सांगणार?
सार्थक ढोणे बोला. पालकांनी लिहिण्यासाठी मदत करायची नाही. विद्यार्थ्याचं अक्षर जरी खराब असलं तरी चालूच, अक्षर खराब आहे मग त्यामध्ये दुरुस्ती करावी, सराव करावा. सांगा. तीनशे तेहतीस
सर एकशे तेहतीस. तीनशे तेहतीस.
सत्याहत्तर वीस समसंख्या तीनशे तेहतीस पूर्वीची आहे वजा सत्याहत्तर गुणिले दोन अधिक एक, तीनशे तेहतीस वजा. आता गुणाकार करा, बे साती चौदाला चार, हातचाला एक, बे साती चौदा आणि एक,
चौदा नाही पंधरा.
चला वजाबाकीची क्रिया करा. तीन वजा चार होत नाहीत, तेरा, तेरा वजा चार किती?
नऊ.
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 दोन वजा पाच होत नाहीत, पुन्हा बारा वजा पाच, बारा मधून पाच काढले,
सहा.
बारा वजा पाच सहा होतात.
नाही, बारा मधून पाच. हा.
हा बारा मधून पाच काढले, हा सात.
सात. सात.
दोन वजा एक,
एक.
एकशे एकोणऐंशी अधिक एक, उत्तर किती येईल? पर्याय क्रमांक
तीन.
पर्याय क्रमांक सी हे तुमचं उत्तर आहे. Very good. पहा आकडेमोड, तोंडी आकडेमोड करता आली पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांचं उत्तर एकशे ऐंशी आलेलं आहे त्यांनी एकदा हात दाखवा. गुड. आणि आकडेमोड यो-, योग्य आहे असं सांगायचंय. जर समजा हातचा विसरला, चुकला, आकडेमोड चुकली तर ते कळवायचंय की हा प्रश्न तुमचा चुकलेला आहे, विद्यार्थ्यांनी सांगितलेली आकडेमोड चुकलेली आहे, कारण चूक सुद्धा लक्षात आली पाहिजे. त्यासाठी तुम्ही माझ्या सम-, सोबतच आकडेमोड करायची आहे. चला प्रश्न प्रकार तेरावा. एन ही एक समसंख्या आहे. एनच्या नंतरची क्रमाने येणारी पंचवीसवी विषम संख्या कोणती? पहा दिलेली संख्या सम आहे, विचारलेली विषम आहे. मग सूत्रातला बदल, नंतरची विचारलेली आहे, सूत्रामध्ये पहा कशा प्रकारे बदल करावा लागेल. शर्वरी लगड बोला, संख्येच्या ऐवजी, ऐवजी लेटर, पंचवीसवी विषम संख्या. दिलेली समसंख्या कोणती आहे हो?
Hello sir.
एन नंतर जे आहे म्हणून अधिक कितवी?
एन
पंचवीसवी.
पंचवीस वी गुणिले दोन वजा एक.
कंसाच्या बाहेर वजा एक, एन अधिक पंचवीस दोन्ही किती?
एन अधिक पन पन्नास
पन्नास वजा एक.
वजा एक.
आता पन्नास मधून एक कमी करायचंय म्हणजे किती येईल उत्तर?
एक एकोणपन्नास
एन अधिक एकोणपन्नास हे तुमचं उत्तर आहे.
अधिक एकोणपन्नास.
पर्याय क्रमांक
रेंज जाती ती मध्ये रेंज जाती.
Thank you sir.
Welcome. N अधिक एकोणपन्नास, पर्याय बी. सर्वांना समजते? पुढे ज्यांचं उत्तर एन अधिक एकोणपन्नास आलेलं आहे त्यांनी एकदा हात दाखवा. पुढचा प्रश्न, एन ही एक समसंख्या आहे. एनच्या नंतरची क्रमाने येणारी अठ्ठेचाळीसवी विषम संख्या कोणती? फास्ट. दिलेली सम, विचारलेली विषम. अंतरा जाधव बोला. अंतरा कितवी संख्या विचारलेली आहे? अठ्ठेचाळीस. दिलेली समसंख्या कोणती आहे? एन.
एन
नंतरची म्हणजे अधिक. अठ्ठेचाळीस गुणिले दोन वजा एक, एक.
वजा एक.
एन अधिक अठ्ठेचाळीस दोन्ही बे आठी सोळाला सहा, हाताला एक, बे चौक आठ आणि एक नऊ,
शहाण्णव.
शहाण्णव वजा एक. आता एन शहाण्णव मधून एक वजा करायचे
एन जसा तसं अट
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
एन अधिक पंच्याण्णव हे तुमचं उत्तर. पर्याय क्रमांक
सी.
पर्याय क्रमांक सी हे उत्तर योग्य आहे.
Thank you sir.
Welcome. छान, सर्वांना प्रश्न समजतोय? प्रश्न प्रकार चौदावा. यम ही एक विषम संख्या आहे. यम नंतरची क्रमाने येणारी तेवीसवी समसंख्या कोणती? फास्ट, स्पीड वाढवा. कोण सांगणार?
शिवतेज उगले, बोला.
Hello sir.
Yes.
तेवीसवी समसंख्या.
दिलेली विषम संख्या कोणती? यम.
यम.
नंतरची म्हणजे अधिक.
अधिक.
तेवीस गुणिले दोन कंसाच्या बाहेर वजा एक.
तेवीस गुणिले दोन एक. यम अधिक अ, शेहेचाळीस वजा एक.
तेवीस दोन्ही सेहेचाळीस वजा एक, सेहेचाळीस मधून एक केलं वजा केलं तर
शेहेचाळीस पंचेचाळीस.
यम अधिक पंचेचाळीस. पर्याय क्रमांक
Sir, option number A, option number A.
Option number A हे तुमचं उत्तर आहे. आता काही मुलं मला प्रश्न विचारतात की सर हे पंचेचाळीस संख्या विषम आहे, मग तुम्ही समसंख्या विचारली. मित्रांनो, ही पंचेचाळीस ही एकच संख्या उत्तर नाही, यम अधिक पंचेचाळीस. मग जर तुम्हाला यम समजला, मग त्या संख्येत पंचेचाळीस मिळवल्यानंतर जे उत्तर येणार आहे ती संख्या समसंख्या मिळणार. त्यासाठी पंचेचाळीस कडे पाहून उत्तर चुकलेलं आहे असं समजायचं नाही. सर्वांना समजते? चला, यम ही एक विषम संख्या आहे. यमच्या नंतरची क्रमाने येणारी त्रेपन्नवी समसंख्या कोणती? फास्ट. भक्ती. त्रेपन्नवी समसंख्या. विषम संख्या कोणती आहे? यम. बोला, मोठ्या आवाजात बोला. माईक ऑन करा.
सर, माईक चालू आहे.
हा बोला.
हम्म.
त्रे त्रेपन्नवी संख्या गुणिले दोन.
त्रेपन्न गुणिले दोन वजा एक.
त्रेपन्न गुणिले दोन, बे त्रिक सहा, बे पाचे दहा.
बेत्रिक सहा, बेपंच दहा वजा एक. एकशे एकशे सहा मधून एकशे एक गेला, एकशे पाच. यम अधिक एकशे पाच, पर्याय क्रमांक बी. Thank you sir.
Welcome.
Give your valuable feedback about today's session. आजच्या तासिकेत आपण महत्वाच्या प्रश्न प्रकारांचा सराव केलेला आहे. Let's play Kahoot quiz. तुमच्या आवडीची कहूत क्विज आपण खेळणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेतले प्रश्न प्रकार समजलेले आहेत त्यांनी आपला उजवा हात वर करायचा आहे. तासिकेत पन्नास विद्यार्थी जॉईन आहेत. पन्नास पैकी पन्नास विद्यार्थी क्विज मध्ये जॉईन झाले पाहिजे. सर्वांनी सूचना लक्षात घ्यायची आहे. एक जरी विद्यार्थी लेफ्ट झाला तर उद्या जॉईन होता येणार नाही. चला, सर्वांनी ऍप्लिकेशन ओपन करा. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी तात्काळ प्रवेश घ्यायचा आहे आणि आमच्या लाईव्ह क्विज मध्ये सहभागी व्हायचं आहे. लाईव्ह क्विज आपण रेकॉर्डिंग करणार नाही. पुन्हा भेटूया नवीन.